नमस्कार, आज आपण आलो आहे उंबरपाडा येथे.
नमस्कार.
आपण उंबरपाडा येथे गोविंदराव गायकवाड यांच्याकडे आलेलो आहेत. गोविंदराव गायकवाड हे स्ट्रॉबेरीचे उत्पादक आहेत, स्ट्रॉबेरीची शेती करतात. तर मागच्या बऱ्याच वर्षापासून ते स्ट्रॉबेरीची शेती करत आहेत, पण ह्या वर्षी त्यांनी त्यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेतीसाठी आपले सागा सोल्युशन्सचे काही प्रॉडक्ट वापरले आहेत आपल्या सांगल्याप्रमाणे. तर आपण त्यांना भेटून विचारू की कशा पद्धतीने फरक त्यांना मागच्या वर्षापेक्षाच्या तुलनेत यावर्षी चांगला भेटलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर जसं यावर्षी तुम्ही तुमच्या स्ट्रॉबेरीसाठी आम्ही सांगितल्याप्रमाणे औषधं वापरली आहेत, तर तुम्हाला काय फरक जाणवतो या औषधांनंतर?
हो हो साहेब, म्हणजे असं का झाडाची हाईट पण वाढली आणि झाड एकदम काळोखीदार झालं आणि फळाची साईज पण एकदम भारी झाली आणि उत्पादनात वाढ झालेली आहे. हो हो.
उत्पादनात वाढ झाली, किती प्रमाणात वाढ झाली काही सांगू शकाल?
तरी पहिले आपले 7 ट्रे निघाले, ते आता डायरेक्ट 17 ट्रे निघाले. ते याच्या पुढे ते 20-25वर जाऊ शकतात ते औषध सोडल्यानंतर तुमच्या कंपनी.
अच्छा, म्हणजे बऱ्याच प्रमाणात उत्पादनात वाढ झाली.
हो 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 हो.
तुम्हाला औषध वापरायला चालू करून किती दिवस झालेत?
8-15 दिवस झाले असते. आपली पहिला डोस दिला, त्याच्यानंतर दुसरा फवारणी चालू आहे, आता परत दुसरा ड्रिचिंग सोडायची आहे आपल्याला.
ओके, म्हणजे या दोन डोसमध्ये आणि 15 दिवसाच्या अंतरामध्ये तुम्हाला हा सगळा अनुभव बघायला भेटलेला आहे.
हो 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 हो, फरक झाला. हो, झाडाची क्वालिटी बिलिटी एकदम मस्त आहे.
त्याच्यामध्ये फळाची साईज आणि टेस्ट कशी आहे?
हो, फळाची टेस्ट आणि साईज एकदम मस्त झालेली आहे.
ओके, बाकी कुठलीही अडचण नाही सध्या प्लॉटला?
नाही, कुठलीच अडचण नाही.
तर मग आता इथून पुढे तुम्ही सागाचेच औषध वापरणार
हो, सागाचे वापरणार.
आपलं हे औषध अजून कुठे वापरलं तुम्ही?
पण मी शिमल्याला वापरलं त्यांना, शिमलाची पण चांगली फुगवण झाली. हो, त्याला ड्रिचिंग दिली होती ना.
शिमलाला म्हणजे आपले औषध म्हणजे फक्त तुम्हाला स्ट्रॉबेरीलाच नाही तर शिमलाला पण कामाला आले, बरोबर?
सोडलं. हो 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 वापरू
म्हणजे मल्टिपल यूज आहे आपल्या प्रोडक्टचा, का त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं औषध नाही घ्यावं लागलं मार्केटमधून.
हो, नाही नाही
आणि शिमल्याची पण फुगवण वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
झाले. हो, चालेल. हो, झाले ना.
ठीक आहे, चालेल. इथून पुढे पण आपण प्रॉडक्ट वापरा,
उरलेले तेच. हो, वापरू. हो, वापरू.
हे सगळे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत आपले,
हो
त्याला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स नाही.
हो हो हो
साईड इफेक्ट नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.